नमस्कार, आपण पाहतात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व पुढे पाठवा. आज झालेल्या बैठकीत गटनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली. त्यामुळे मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस राहणार असून पाच डिसेंबर रोजी ते मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील तर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार का याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पार्टीचा आणि अजित पवार राष्ट्रवादीचा तसेच मित्रपक्ष यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. तसे पत्र राज्यपाल यांना देण्यात आले आहे. मुख्यमंत्री भाजपचा असणार हे आम्ही अगोदरच्या बातमीमध्ये सांगितले होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. हा शपथविधी सोहळा मुंबईत आझाद मैदान येथे होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत दिली. सायंकाळी साडेपाच वाजता हा शपथविधी संपन्न होईल. आज झालेल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस उपस्थित होते.